टिक्का टिप्पणी होणारं नेमकं हे सगळं काय प्रकरण आहे, एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून नजर टाकूया. प्रवीण राऊत यांना काही दिवसांपूर्वी ईडी कडून अटक झाली. प्रवीण राऊत हे Sanjay Raut यांचे कौटुंबिक मित्र आहेत. varsha Raut यांचं PMC बँकेत खातं आहे. प्रवीण राऊत यांच्या खात्यातून varsha Raut यांच्या खात्यात व्यवहार झाला. प्रवीण यांच्या पत्नी माधुरींकडून varsha Raut यांना 55 लाखांचा व्यवहार केला गेला. Sanjay राऊतांच्या निवडणूक शपथपत्रातही या कर्जाचा उल्लेख आहे. HDIL प्रकरणाची या व्यवहाराचा संबंध असल्याची शंका आहे. प्रवीण राऊत हे पूर्वी HDILच्या संचालक मंडळावर होते. गोरेगावमधल्या पुनर्विकास प्रकल्पात HDIL कडून आर्थिक गैरव्यवहार सुद्धा झाल्याचं उघड आहे. कंपनीचे संचालक वाधवान बंधूंना या प्रकरणात अटकही झाली आहे. ईडीला या सर्व व्यवहारांची माहिती जाणून घ्यायची आहे.